हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज मी शिमला मिरची कुकरमध्ये भरलेलं करणार आहे. अगदी साधी सोपी रेसिपी आणि झटपट. शिमला मिरची ज्यांना नाही आवडत ते पण बनवून खाऊ शकते. अशा प्रकारे मी टेस्टी शिमला मिरची कुकरमध्ये भरून करणार आहे. चला तर मग आता करायसाठी घेते. प्रथम पहिला मी ना शिमला मिरची किंवा ढबू मिरचीसुद्धा म्हणू शकताय तुम्ही. त्याला आपण वांग्याला कसं फोड्या करून घेतोय तशा प्रकारे त्याला चार फोड्या अशा करून घ्यायचं. निम्म निम्म अर्ध अर्ध, पूर्ण नाही किंवा तुकडं होऊ शकतात म्हणून वांग्याला आपण कसं चार फोड्या करतात तसं करायचं. भरून करणार आहे ढबू मिरची किंवा तुम्ही शिमला मिरचीसुद्धा म्हणू शकताय. अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि ज्यांना हे शिमला मिरचीची भाजी आवडत नसेल ते आज मी तुम्हाला खाण्यासारखं टेस्टी करणार आहे. चला तर मग पहिला आता माझे फोड्या करून झालेला आहे आणि आता मसाल्याची तयारी करा. प्रथम पहिला मी शेंगदाण्याचं कूट सगळ्यांच्याच घरात तयार असते, पै मग त्याच्यासाठी मी पहिला शेंगदाण्याचं कूट बारीक करून घेतलेलं आहे आणि आता खोबरं खिसलेलं हे पण मी घातलेलं आहे. खोबरं पण घालू शकता तुम्ही. बारीक करून मी फ्रीजमध्ये शेंगदाणे फ्रीज करून ठेवलेलं असते, इमर्जन्सीला मला घालायला येते, सोपं पडते म्हणून. चला तर मग आता चटणी घेतलेलं आहे. शेंगदाणे खोबरं बारीक केलेलं आणि चटणी घेतलेलं आहे. चवीनुसार जरा आता हळद घालून घ्या, मीठ, तेल. आता एकजीव करून घ्या. मसाला अगदी साधे सोपा आहे बघा. मी ना घरातच कूट आणि शेंगदाणे शेंगदाण्याचं कूट आणि खोबरं खिसून ठेवलं होतं, घरातच तयार पहिला करून ठेवलं होतं, म्हणून मला काही अवघड वाटलं नाही आहे. आणि झटपट मी आता शिमला मिरची भरलेलं करणार आहे. जसं वांगं भरलेलं तुम्ही कसं करताय तसं शिमला मिरची भरलेलं करणार आहे ढबू मिरचीचं. बघा आता मी चिरून घेतलेलं होतं आणि आता बघा हे मसाला मी घालून घेत आहे. एक जीव करून झालेला आहे. अगदी साधी सोपी रेसिपी केलेली आहे आणि खूप टेस्टी लागते. भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत खूप छान लागते. ज्यांना नाही आवडत शिमला मिरची त्यांना तुम्ही अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही बनवून झटपट देऊ शकताय. काही अवघड नाही आहे. आणि मी कसं जसं आपण वांगं भरतोय तसं भरून घ्यायचं आणि खूप छान लागते. आणि घरचाच मसाला आहे, काही बाहेरचं नाही आहे. साध्या सोपी रेसिपी आहे आणि मी कुकरमध्ये बनवणार आहे. खूप टेस्टी होते.
चला तर मग आता माझ्या ढबू मिरचीमध्ये मसाला भरून होत आलेला आहे. हे बघा, मग आता मी कांदा कोथिंबीर चिरून घेतो. हे बघा, कांदा कोथिंबीर आणि लसणाच्या तीन चार ग हे फोड्या घेतलेल्या आहे आणि त्याला आता बारीक करून घेत आहे. चला तर मग आता झालेलं आहे माझं. कुकरमध्ये एक चमचा तेल घातलेलं आहे. आता जिरं जिरं मोहरी घालून घ्या. तडका आल्यानंतर मग तुम्ही बारीक कांदा चिरून त्याच्यामध्ये घालून घ्या. कांदा, लसूण बारीक चेचलेला आहे, लसूण घालून घ्या. आता त्याला चांगलं परतून घ्या. पर तांबूस कलर झाल्यानंतर कांदा मगच आपण वांग शिमला मिरची जी भरून ठेवलेली आहे ते त्याच्यात घालून घ्या. हे बघा, कांदा भाजला गेलेला आहे आणि आता शिमला मिरची त्याच्यात घालून घ्या. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा, काही अवघड नाही आहे. आणि आता खालीवर त्याला चांगलं परतून घ्या, छानपैकी परतून घ्या. कुकरमध्ये पाच मिनिटात तुमचं हे शिमला मिरची भरलेलं रेडी होतंय तर तयार. चवीनुसार मीठ पण थोडं घाला, मगाशी पण मी घातलेलं आहे थोडं, थोडं कमी पडलं असेल तर थोडं वरण आणि घालत आहे मी. हे बघा, आणि थोडं पाणी घातलेलं आहे जरासाच, एक अर्धी वाटी. आता त्याला खाली वर परतून घ्या. वरनं कोथिंबीर घालून घ्या. आता चला तर मग आता कुकर लावून घेते मी आणि आता पाच मिनटं शिजवायला ठेवा. चला तर मग आता माझं शिमला मिरची भरलेलं झालेलं आहे. बघा, हे टेस्टी छान भाकरीसोबत चपातीसोबत खूप टेस्टी लागते. चला तर तयार झालेलं आहे. कसं वाटलं मला कमेंट नक्की कळवा. बाय.